नमस्कार मंडळी, Star Pravah वाहिनीवरील lagnanantarHoilchPrem या मालिकेचा एक नवीन प्रोमो समोर आला आहे. एकोणतीस मार्च रोजीचा हा प्रोमो असून महाशनिवार म्हणून चॅनलने तो रिलीज केला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला नंदिनी ही काव्याच्या बाजूने बोलताना दिसत आहे. नंदिनी काव्याची बाजू घेऊन रम्याला खडे बोल सुनावत आहे. या प्रोमोमध्ये असं दिसतंय की नंदिनी ही रम्याला म्हणते की काव्याचं हरवलेलं मंगळसूत्र तूच चोरी केलंस ना, यावर ती घाबरते व नंदिनीला म्हणते की काहीतरीच काय. नंदिनी रम्याला म्हणते की तू घाबरलीस का? पार्थ आणि काव्याचं लग्न मोडायचा तू वाटेल तेवढा प्रयत्न कर, पण मी असेपर्यंत असं काहीही होणार नाही. काव्या माझी धाकटी बहीण आहे, साठी मी पूर्ण जगाच्या विरोधात लढायला तयार आहे. नंदिनीचं बोलणं ऐकून रम्याची बोलतीच बंद होते. तर अशा प्रकारे या प्रोमोमध्ये नंदिनी ही काव्याची बाजू घेताना रम्याला खडेबोल सुनावत आहे. मागे सुद्धा असंच काव्याने नंदिनीची बाजू घेत वसुंधरा आत्याला खडेबोल सुनावले होते. एकंदरीतच दोघी बहिणी एकमेकींच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या आहेत. तर मंडळी, हा प्रोमो तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.